नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी सगळ्यांना या कोकणच्या पावनभूमीमध्ये, बळीराजाच्या आणि या परशुरामाच्या पावनभूमीमध्ये सगळ्यांना अगदी शुभेच्छा देतो दिवसाच्या. आणि आता मित्रांनो लावणी सुरुवात आहे आणि लावणीला बऱ्यापैकी म्हणजे जोरात सुरुवात म्हणायला हरकत नाही, कारण पाऊसमध्ये कमी होता, पण आता आज जरा पाऊस पडलेला आहे तर काय ब म्हटलं बघूया, एक दोन चोंडे जर लावून झाले तर बघूया, एक दोन चोंडे लावूया. पण भात लावणीला आज आम्ही सुरुवात करतोय. बऱ्याचशा लोकांनी सुरुवात केलेली आहे, काही ठिकाणी आटपलेली सुद्धा असतील असं म्हणायला हरकत नाही, जिथे पाणी असेल तिथे. तर कोटबीट घेऊन निघालेलो आहे, हे बघा. आणि इकडे आहे ते बैलांना खाद्य, हे बघा. पण पाड्या बैलांना काय लागतं, सकाळ सकाळ जरा नांगरकी केली की नऊ साडेनऊची जशी आपल्याला भूक लागते, नेहरीची वेळ होते, तशी बैलांच्या नेहरीची वेळ होते. त्यांच्या त्यांचं खाद्य आहे म्हणजे लाडू आहे, आंबवान आहे, तर घातल्यावर दाखवेनच. तर निघालो आता शेतावरती. पावसाचं वातावरण बऱ्यापैकी आहे आज दिसतंय, ऊन थोडंसं कमी आहे, वारा पण सुटला आणि पश्चिमेकडून जरा वळण त्याचं दिसतंय, थोडासा कालभोर वातावरण झालेलं आहे, ढग जरा आलेले आहेत पावसाचे आणि आज आहे असं वाटतंय पाऊस पडेल म्हणून. मित्रांनो गावात थोडंसं काय सुनसुन सुकसुकाटच असतं, कारण सगळी लोकं मुंबईला राहतात आणि इथे नेमकेच लोकं राहणार आहेत, त्यामुळे गावामध्ये असं काय तुम्हाला पूर्वीसारखं गाई गुरं ढोरं किंवा पोरं रडतायत किंवा वासरं हंबरडा फोडतायत असं काही दिसण्यात येत नाही. त्यामुळे पहिल्यासारखा जो नजारा असायचा, पहिल्यासारखं जे दृश्य असायचं ते फार कमी झालेलं आहे. हे बघा इकडे सगळी घरं बंद आहेत, जिथे इथे घरं, इकडे काय कामं पण चालू आहेत घराची. सगळ्यांनी अगदी कडेकोट पारा करून घेतलेला आहे बंदोबस्त. आलोय शेतावरती. आता शेतावरती बघितलं तर रात्री पाऊस पडला भरपूर, सकाळी पण पडला, पण बघतोय तर शेतामध्ये पाण्याचा ठिमका नाही, जरा पण ठिमका नाही. बघा सगळं पूर्ण कोराडलेलं आहे शेत. काय ना ऊन असा पडतो ना तर जमीन तापते आणि जमीन तापल्यामुळे काय होतं ते पाणी कोरडं अगदी जमीन शोषून घेते, कारण मुरत मुरून जातं पाणी. हे बघा आवाज तर असं वारा येत्याने वाऱ्याच्या त्या तालावरती डोलतंय, जसं गणपतीच्या या सणामध्ये ढोलकीच्या तालावर कसे आपण सगळे डोलले जातो, नाचले जातो. आणि आता हा गणपतीचा सण सुरू झालेला आहे, श्रावण महिना जवळ येतो आणि या श्रावण महिन्यातली पसरलेली हिरवीगार सगळी ही वनस्पती, झाडं, ही रानं, वनं आणि हा सुंदर असा गाव या झाडी झुडपात लपलेला दिसतोय. मित्रांनो पावसाचे ढग आपल्याला सुद्धा पावसाचे ढग अगदी या आकाशामध्ये दिसतंय. वातावरण हाय, बघूया, वाट पाहतोय दोन दोन डोळ्याने अगदी तेल घालून. जसं आपण एखादा मुंबईकर येणार कसा असतो तसा वाट पाहतो, तशी ही वाट पाहतोय आम्ही सुद्धा या मुंबईच्या पाहुण्याप्रमाणे. हा पाऊस आमच्यासाठी पाहुणा झालेला आहे असं वाटतंय. आणि मात्र वारा सुटलेला आहे गार, त्यामुळे थोडीशी गरमी वाटत नाही. आणि थोडं मध्येच हा ऊन पडतो, म्हणजे कोल्याचं लगीन लागतंय असं म्हटलं जातं. तर जाऊ आता थोड्या वाड्याशी आलोय ना, त्या सर्जाला सुद्धा पेंट घातलेले आहे बघा. आणि इकडे गुलचनला थोडं वाड्यात आलोय. वाड्यात बघा शेण पण काढायचं आहे. शेण काढल्याशिवाय माणूस शाना होत नाही असं म्हणतात जुनी लोक. तर जाऊया बैलांना आता घेऊन.
तर मित्रांनो, चिखलीला सुरुवात झालेली आहे.
हा नांगर पेरतायत चिखलीमध्ये
हा, चिखलीमध्ये नांगर फिरताय.
हा, आणि इकडे आपली माणसं
हा,
तेरी तेरी दिवा तेरी. हा काय त्याचं नाव बघ.
हा भाताचा मूठ आहे आणि याला गाठ मारलेली असते, ती सोडायची आणि असे दोन दोन तीन तीन काड्या घ्यायच्या आणि भातला सुरुवात करायची.
हा चालेल.
पहिला
आणि पाच निंगरीच्या ताल्या घ्यायच्या असतात.
हा
त्याला मूर्त त्याला त्याचा मूर्त करायचा असतो पाच
चाल.
हा तिकडे नांगरी नांगर धरतायत सर्व.
ताल्याने. पहिला ह्याला
जेटी जेटी साठी तिकडे चाललाय,
हे पाच, हे बघा, पाच ताल्या.
हा हम्म
नांगर धरलेले ते. आणि इकडं सिस्टीम प्रो
हा चालेल. हा
या माण- माणसानं भात लावा या.
जेटी गेले सब.
पुन्हा एकदा लावणीला सुरुवात झालेली आहे. आमचा पठ्ठ्याक उतरलेला आहे तन्मय, एडिटर आणि कॉमेडी व्हिडिओचा एडिटर. भात लावणीची सुद्धा अगदी हे बघा, थोडे मान खाली घातला नाही. ए इकडे बघ रे जरा तन्मय, टोपी घातला नाही शिवसेनेची बघा. हा भगवी टोपी घालून. आणि इकडं तो एक आहे, तो आपला फेटा घालूनच तयार आहे. हे बघा, तर शेतकऱ्यांची लावणी चालू झालेली आहे, भात लावणी. पहिलाच मुहूर्त केलेला आहे, शुभ मुहूर्त केलेला आहे. ताईचा हात पण असा पटापट चालतोय. मावशीचा हात बघ कसा चालतोय बाबू बघ. आणि हा इकडे जरा येरझाऱ्या घालताय, हाय काला गेला नाही तो बघा, त्याचा वलान दिसताय नाही काय का आई आज? हा आज वलान हाय. वलान म्हणजे पाऊस येण्याचा चिन्ह असं गा गावठी भाषेत वलान म्हणतात त्याला.
This is the आवा आणि बसलेत त्यांनी या लावा.
हा हा, दिस is the आवा, म्हणजे व्हिडिओ करताय त्याला म्हणतोय तो ये भात लावा.
हा,
हा
आणि दिस is the चिखल.
चिखल आणि म- दिवाळीत भात सुकल,
पाऊस पडला पाऊस पडला तर भात टिकल आणि दिवाळीत पिकल.
दिवाळीत पिकल. हा, आणि दिस is the फेटा, ते बघा म्हातारीने बांधलेला फेटा, मग घरी जाऊन कॉटवर लेटा. तर इकडे आपण बघतोय याकडे भात लावून झालेला आहे. ही लावणी मगाशी मी म्हटलं ना आपण चिखल केली, इकडे लावणीचा लावून झालेलं आहे. इकडे दाडसा अजून खतायचं काम चालू आहे. हे बघा, हा दाडसा पूर्ण खतला जातो, म्हणजे पूर्ण पुन्हा नांग पुन्हा नांगरून त्याची पुन्हा तास फोड बेर करून वगैरे मग चिखल केली जाते. इकडं लावायचं काम चालू आहे बघा. आणि हा बघा हा पांड्या काय करताय, बसलाय चिखलात. बोचा वाला झालाय रे ये पांड्या, बोचा पण वाला झालाय. आणि मामा कुठे गेला रे? हा दापोली गेलाय. काय आणायला गेलाय? खाऊ आणायला गेलाय? कोणाला? तुला? हम्म. उडव पाणी, उडव चिखल करायला, उडव उडव त्या आयसवर उडव जरा तिकडं. ती बा आयस आव्हान काढते तिकडं. उडव उडव उडव, हा उडव असा, हा उडव, हा हा मालवणी कर, मालवणी कर. हा अरे हा पांढरा पोर आलाय बघ काल्या मातीत, हा बघ. हा हा हे बघा, हा आता उडव आयसर पाणी. मालवणी आहे ना तुमचे? हा तर इकडे एक मगाशी चिखल केली, इकडे लावणी चालू आहे, भात लावणी. एका ठिकाणी आटपलं, इकडे सगळं आव्हान खात्याचं काम चालू आहे. आणि जिकडे तिकडे जणू काही हिरवळच पसरलेली दिसतंय बघा, हिरवा हिरवा गार. तर असाच दिवसभराचं काम चालू आहे. आणि आता इथे थोडं बैलांना चरायला सोडलंय आणि त्याला टोपला बांधलाय, मस्ती केला ना जरा, तुषारच्या हाताला वाटतं मारला, त्याला टोपला बांधूनच ठेवलाय, त्याला चरायलाच नाही देत आता. मगासपासून चरताय, आता चरून देत नाही. हे बघा. तर मित्रांनो आलो आत्ताच घरी आणि म्हटलं व्हिडिओ संपूया, पण व्हिडिओ संपवण्यापूर्वी थोडी आंघोळ केली, कारण दिवसभर चिखलाचं वगैरे अंग असतं, फ्रेश झालो आणि म्हटलं आता व्हिडिओ संपूया. बघितली तर आपण आजची भात लावणी, शेत लावणी कशी केलेली आहे, भात लावणीची आजची पद्धत आपली. आणि हसी मजाक म्हणजे थोडीशी मस्ती, थोडीशी भात लावणी, त्याच्यातूनच असं टाइमपास म्हणून. आणि असं हसी मजाक केल्याशिवाय, मस्करी केल्याशिवाय काय होतं आहे, दिवसभराची लावणी होत नाही मित्रांनो. कारण बोलण्याच्या नादात आपण काम भरपूर क भरपूर करत जातो आणि त्यामुळे काय होते, शेती लावायलासुद्धा मजा येते मित्रांनो. तर खूप असा अजून काम आपल्याकडं बाकी आहे, भरपूर मेहनत असते मित्रांनो, कष्ट करायला लागते. बघितलं तर माझी म्हातारी आई कशी अगदी लावणी करण्यासाठी आपली कष्ट करीत असते, आयुष्यभर कष्ट केलं आणि आताही सुद्धा करते अगदी वाकून वगैरे. एवढं वय झालं तरीसुद्धा विचार करा की या पावसातून सुद्धा लावणी करायला येते, हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि असेच कष्ट या शेतकऱ्याच्या पाठी असतात, पण मित्रांनो नक्कीच या कष्टाचं फळ नक्कीच मिळत असतं प्रत्येकाला. तर पुन्हा नवीन व्लॉगसहित नवीन काहीतरी आपण भेटू. आणि भात लावणीचं आपलं काम असंच या शेतीचं काम चालू राहील, जिकडे तिकडे चालू पण आहे. नवीन काहीतरी नक्कीच तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.